लोकसभा मतदारसंघात समाविष्ट असणाऱ्या धैर्यशील मोहिते पाटील व रणजितसिंह निंबाळकर या दोन मातब्बर उमेदवारांना कोणत्या मतदारसंघातून किती मतं मिळाली पाहुयात सविस्तरपणे. राष्ट्रवादी शरद पवार गट विरुद्ध भाजपा असा हा रंगलेला सामना. यामध्ये माढ्यातून म्हणजेच आमदार शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात मोहिते पाटील यांच्यावर मतदारांचा विश्वास असल्याचं दिसतंय, कारण धैर्यशील मोहिते पाटील यांना एक लाख बावीस हजार पाचशे सत्तर मताधिक्य तर रणजितसिंह निंबाळकरांना सत्तर हजार पंचावन्न तर रामचंद्र घटुकडे यांना तेरा हजार दोनशे त्र्याण्णव मतं पडली आहेत. मोहिते पाटील यांना बावन्न हजार पाचशे पंधरा इतकं मताधिक्य जास्त आहे, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे महायुतीला लीड मिळवून देण्यात सपशेल अपयशी ठरलेत म्हणावं लागेल. तर माळशिरस मतदारसंघातून मोहितेंची नाराजी भाजपाला भारी पडली आहे. आपला माणूस ही टॅगलाईन यशस्वी झाली आहे. या मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटलांना एक लाख चौतीस हजार दोनशे एकोणऐंशी मतं, रणजितसिंह नाईक निंबाळकरांना चौसष्ट हजार एकशे पंचेचाळीस मतं तर रामचंद्र घटुकडे यांना नऊ हजार नऊशे त्रेसष्ट मतं पडली आहेत. अर्थातच मोहिते पाटील यांना सत्तर हजार एकशे चौतीस इतकं जास्त मताधिक्य मिळालंय. मोहिते पाटील कुटुंबाने आपली राजकीय प्रतिष्ठा पणाला लावली. उत्तम जानकर यांचा भक्कम पाठिंबा कामी आलाय. तर करमाळा मतदारसंघात माजी आमदार नारायण पाटील यांची भक्कम साथ आणि इतर गटांचीही मदत झाली आहे. करमाळा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटलांना सत्त्याण्णव हजार चारशे एकोणसत्तर तर रणजितसिंह निंबाळकरांना पंचावन्न हजार नऊशे अठ्ठावन्न तर रामचंद्र घुटुकडे यांना नऊ हजार सातशे तेहतीस मतं आहेत. मोहिते पाटलांना तब्बल एकेचाळीस हजार पाचशे अकरा एवढं मताधिक्य जास्त मिळालंय. अजित पवार गटाचे निकटवर्ती आमदार संजय मामा शिंदे यांचा प्रभाव दिसून आला नाही, त्यामुळे मताधिक्य देण्यात त्यांना अपयश आलंय. सांगोला मतदारसंघातून पाणी प्रश्नावरील कामामुळे निंबाळकरांना निसटतं मताधिक्य मिळालंय. तर या मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटलांना चौऱ्याऐंशी हजार पाचशे छप्पन्न, रणजितसिंह नाईक निंबाळकरांना एकोणनव्वद हजार अडोतीस तर रामचंद्र घुटुकडे यांना अकरा हजार तीनशे एकोणपन्नास मताधिक्य मिळालंय. नाईक निंबाळकरांना तब्बल चार हजार चारशे ब्याऐंशींनी जास्त मताधिक्य मिळालंय. निंबाळकरांनी तालुक्यातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी केलेलं काम या पत्त्यावर आमदार शहाजी पाटलांची मदत झाली आहे. तर माण मतदारसंघातून आमदार जयकुमार मोरे यांची भक्कम साथ आणि प्रभावी प्रचारामुळे यश मिळालंय. या मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटलांना शहाऐंशी हजार एकोणसाठ, रणजितसिंह नाईक निंबाळकरांना एक लाख नऊ हजार चारशे चौदा तर रामचंद्र घुटुकडे यांना सात हजार दोनशे दहा इतकं मताधिक्य आहे. निंबाळकरांना तेवीस हजार तीनशे पंचावन्न जास्त मताधिक्य आहे. निंबाळकरांचे प्रचार प्रमुख असलेले आमदार जयकुमार गोरे यांचा हा मतदारसंघ असल्याचा फायदा झाला आहे. तर फलटण या मतदारसंघातून स्थानिक असल्यानं निंबाळकर यांना या विधानसभा मतदारसंघात आघाडी मिळाली आहे. या मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटलांना त्र्याण्णव हजार सहाशे तेहतीस तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांना एक लाख दहा हजार पाचशे एकसष्ट तर रामचंद्र घुटुकडे यांना सहा हजार सातशे शहाण्णव इतकं मताधिक्य मिळालंय. या मतदारसंघातून निंबाळकरांना सोळा हजार नऊशे अठ्ठावीस जास्त मताधिक्य. निंबाळकर हे मूळचे फलटणचे असल्यानं त्यांना या विधानसभा मतदारसंघात चांगलं मतदान झालंय.